धुळे जिल्ह्यात बाप्पांचे जोरदार आगमन. ढोल ताशांचा दणदणाट, गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष आणि अलोट उत्साहात आज धुळे जिल्ह्यात लाडक्या गणरायाचं आगमन झालं. घरगुती गणेश मंडळांसोबतच सार्वजनिक मंडळांच्या मिरवणुकांनी संपूर्ण शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. शहरातील मुख्य बाजारपेठा, रस्ते, चौक गणेशोत्सवासाठी खास सजले आहेत. विविध आकर्षक मूर्तींची विक्री मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि गणेश भक्त आपल्या लाडक्या बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी उत्सुक आहेत. पिंपळनेरसह ग्रामीण भागातही गणरायाचं पारंपरिक वाद्य आणि ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात येत आहे. विशेष म्हणजे यंदा अनेक ठिकाणी डीजेच्या तालावरही बाप्पाची मिरवणूक काढली जात आहे, ज्यामुळे तरुणाईचा उत्साह आणखी वाढलाय. कुटुंबासमवेत लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सर्वजण या आनंदात सहभागी झाले आहेत. एकूणच संपूर्ण जिल्ह्यात गणेशोत्सवाची धूम सुरू झाली असून सर्वत्र आनंदी आणि भक्तिमय वातावरण पाहायला मिळत आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
काय गणपतीचा इतिहास आहे, आता कशा पद्धतीने मिरवणूक निघते?
लोकमान्य टिळक यांच्या हस्तक खांबेटे गुरुजी यांच्या हस्ते अठराशे पंच्याण्णव साली गणेश उत्सवाला सुरुवात झाली आणि त्याच्याही आधी या गणपतीचा इतिहास आहे. अ, जेव्हा भोई लोकांना या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं प- राणीची पालखी उचलण्यासाठी, त्यावेळेस ती जागा नेमण्यात आली व खोदकामामध्ये स्वयंभू ती गणपतीची मूर्ती सापडली व भोई लोकांनी ओटा बांधून प्राण प्रतिष्ठा करून तेव्हापासून पूजा अर्चा सुरू अ, पूजा अर्चेला सुरुवात केली व त्यानंतर त्या ठिकाणी अहिल्याबाई होळकर यांच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई यांच्या हस्ते अ, त्या गणपतीला इतिहास आहे की त्या काळा पाषाण जे मंदिर बांधलेलं आहे त्या कारकिर्दीमध्ये बांधण्यात आलेलं आहे, असा देखील एक इतिहास आहे. व अठराशे पंच्याण्णव पासून गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर अठराशे पंच्याण्णव मध्ये जेव्हा विसर्जन मिरवणूक जात होती त्यावेळेस अ, अ, शाही जामा मस्जिदीजवळ काही मुस्लिम बांधवांनी विरोध केला की या गणपतीचा मार्ग बदलला पाहिजे, या ग- मार्गावरून.